तर एकीकडे वेदांत अगरवाल याच्या नातेवाईकांकडून नातेवाईकांकडून Pune पत्रकारांना धक्काबुक्की करण्यात आली आहे, तर दुसरीकडे वेदांत अगरवाल याचा यांनी गायलेला रॅप सुद्धा समोर आलेला आहे, तो पाहूयात.
अबे तो तू किसी बिल्डर से बन जा अमीर, मुझे क्यों आके बोल रहा है फीड? जिसे देखो भाई ये बार बार आ रहे हैं भाई फीड पे कि भाई पोर्शे पोर्शे ने उड़ा दी, दो लोगों की जान ले ली, सत्रह साल का लड़का नशे करके गाड़ी चला रहा था, जस्टिस जस्टिस, कोई इस बारे में बात नहीं कर रहा। सारे बात कर रहे हैं, मेरी फीड पे आके एक लाइन हमेशा बोल के चले जाते हैं, कोई बात ही नहीं कर रहा है इस बारे में। भाई एक काम करो ना भाई, अपनी माँ को नहीं भेज सकते क्या किसी बिल्डर के पास? एक बिल्डर एक बिल्डर पकड़ो, उसे अपनी माँ दो। बिल्डर का बेटा है भाई, इसलिए बेल मिल गई भाई, बिल्डर का बेटा है। अबे तो तू किसी बिल्डर से बन जा अमीर, मुझे क्यों आके बोल रहा है फीड? जिसे देखो भाई ये बार बार आ रहे हैं भाई फीड पे कि भाई पोर्शे पोर्शे ने उड़ा दी, दो लोगों की जान ले ली, सत्रह साल का लड़का नशे करके गाड़ी चला रहा था, जस्टिस जस्टिस, कोई इस बारे में बात नहीं कर रहा। सारे बात कर रहे हैं, मेरी फीड पे आके एक लाइन हमेशा बोल के चले जाते हैं, कोई बात ही नहीं कर रहा है इस बारे में। भाई एक काम करो ना भाई, अपनी माँ को नहीं भेज सकते क्या किसी बिल्डर के पास? एक बिल्डर एक बिल्डर पकड़ो, उसे अपनी माँ दो। बिल्डर का बेटा है भाई, इसलिए बेल मिल गई भाई, बिल्डर का बेटा है। अबे तो तू किसी बिल्डर से बन जा अमीर, मुझे क्यों?
तर वेदांत अगरवाल याचा हा मुजोरपणा समोर आलेला आहे. आपले प्रतिनिधी रोहन कदम आपल्यासोबत जोडलेत. रोहन, एकीकडे वेदांत अगरवाल याच्या कुटुंबियांकडून Pune पत्रकारांना मारहाण होते आणि आता वेदांत अगरवाल याचा हा रॅप समोर येतोय, त्यातून त्याचा मुजोरपणा दिसतोय, शिवीगाळ करताना दिसतोय.
अगदीच जगदीश, संपूर्ण अगरवाल कुटुंब जे ते किती मगरूर आहे हे सगळं या चित्रांतून स्पष्ट होतं. एकीकडे सुरेंद्र कुमार अगरवाल हे Pune पोलीस आयुक्तालयामध्ये असतात, त्यांच्यासोबत त्यांचे नातेवाईक काही असतात आणि पोलीस आयुक्तालयामध्ये पोलिसांच्या समोरच जे ते पत्रकारांना मारहाण करण्याचा प्रयत्न करतात, कॅमेरा ढकलून देण्याचा प्रयत्न करतात, शिवीगाळ करतात. तर दुसरीकडे जो व्हिडिओ आपण पाहतोय तो व्हिडिओ अतिशय धक्कादायक व्हिडिओ आहे, परंतु तो सोशल मीडियावरती व्हायरल झालेला आहे. त्याबद्दल आपण पुष्टी करू शकत नाहीये, परंतु तो व्हिडिओ मध्ये वेदांत अगरवाल असल्याचे सांगितले जाते आणि तो ज्यावेळेस त्याला बेल मिळाली आणि बेल मिळून तो ज्यावेळेस घरी गेला होता त्यावेळेस त्यांनी हा व्हिडिओ बनवल्याची देखील माहिती जी आहे ती सध्या मिळते. आणि त्याच्यामध्ये तो सांगतोय की मी बिल्डरचा मुलगा आहे, मी काहीही करू शकतो, माझ्या गाडीने एका कपलला ओढून टाकलं, ते त्यांचं काही झालं माहित नाही, परंतु मी घरी देखील आलो, मला बेल देखील मिळाली, माझ्याकडे तुफान असा माझ्या बापाकडे पैसा आहे आणि त्याच्यावर मी काही करू शकतो, अशा प्रकारचे रॅप जे आहे ते त्यांनी केलेलं आहे. आणखीन एक रॅप त्यांनी बनवलेला आहे. असे दोन रॅप सध्या व्हायरल होत आहेत. दुसऱ्या रॅपमध्ये तर प्रचंड प्रमाणामध्ये तो शिवीगाळ करतोय आणि तो एका अर्थाने या संपूर्ण आपल्या न्यायव्यवस्थेला चॅलेंज करू पाहतोय. पैशाच्या जोरावरती मी काहीही करू शकतो, कायदा हातामध्ये घेऊ शकतो, कोणाचेही जीव घेऊ शकतो, एकंदर तो सगळ्या आपल्या न्यायव्यवस्थेला, प्रणालीला, आपल्या सगळ्या घडा, आपल्या सगळ्याला चॅलेंज करू पाहतोय आणि आपण त्याच्यावरती सगळ्या माध्यमांनी आणि जनसामान्यातून रोष व्यक्त झाल्यानंतर मोठ्या प्रमाणामध्ये कारवाईला देखील आता सुरुवात झालेली आहे.
जी
परंतु ही मगरुरी जी आहे ती नेमकी येते कुठून अगरवाल कुटुंबांकडे, कारण का पैशाच्या जोरावरती सगळंच विकत घेऊ शकत नाहीत, हे मात्र त्यांना आता या सगळ्या घडामोडीतून, घटनेतून समजलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे.
ठीक आहे,
जगदीश.
धन्यवाद रोहन दिलेल्या या माहितीबद्दल.